काय सांगाल, सतरा सप्टेंबर पासून एक तरुण अ, वरती अ, बसलेला आहे, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे, काय सांगाल?
खर तर हा सचिन उबाळे अ, हा बऱ्याच दिवसापासून या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं, अ, ठिय्या मांडून बसला, अ, उपोषण केलं, एक एक महिना उपोषण केलं. हा चुकतोय का प्रशासन चुकतोय हे आम्हाला माहित नाही, पण एक प्रशासन मायबाप असताना हे पर- प्रशासन हे मायबाप आहे आणि जर चुकत असेल बाळ तर त्याला अ, तिथून त्याची समजूत काढणं ते त्यांचं काम आहे. हा सतरा सप्टेंबर पासून या बिल्डिंग वरती चढून बसलेला आहे. प्रशासनानं या ठिकाणी अग्निशामक लावलेली आहे, अँब्युलन्स लावलेली आहे, परंतु त्याला खाली उतरण्याचा काय अ, उपाय केला हे अद्याप कोणाला माहित नाही. त्याच्याशी कोणी वार्ता करतंय का हे माहित नाही. तो अ, एखाद्या मनोरुग्ण झालाय का हे आम्हाला माहित नाही, पण तो बसलेला आज चार दिवस झालं. याच्याकडे प्रशासनानं दखल घेतली पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे, जर तो चुकत असेल तर त्याला त्याची सजा भेटली पाहिजे, परंतु तो आत्महत्या करण्याची वाट बघतोय का हा देखील आमचा प्रश्न आहे की हा आत्महत्या करेल त्याच्यानंतर आम्ही त्याला गावा घेऊन जाणार का, हाही मोठा प्रश्न आहे. त्याला समजवण्यासाठी काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत, आमचं हे म्हणणं आहे.
त्याचबरोबर आता अ, तीन दिवसापासून तो बसलेला आहे, मात्र याच्याकडं अ, कोणताही वरिष्ठ म्हणजे या कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी असो कोणी असो कोणी लक्ष देत नाही. अ, काय आवाहन कराल तुम्ही?
नाही, प्रशासनाचे लोक आलते म्हणतात, परंतु तो काहीतरी वाईट वक्त बोलतोय. मग वा- काय ठीक आहे, वाईट वक्त रागाच्या भरात बोलत असेल, पण त्याची समजूत काढण्याची आवश्यकता आहे. त्या वरिष्ठांशी बोलणं करा म्हणतोय तो, त्याचं करून द्यायला पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे. मनुष्य जीवापेक्षा कोणाशी बोलणं करून देणं हे काही चुकीचं नाही. मनुष्य सगळ्यात मोठा त्याचा जीव आहे आणि हा जीव वाचला पाहिजे, मग त्यासाठी कोणत्याही परीला गेलं तरी चालेल. आदरणीय एस पी साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि अं, त्यांनी देखील आज या वाढदिवसाच्या दिवशी हा इथं बसलेला आहे. त्यांनी देखील त्या अं, त्याचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करावेत आमचे, आणि जर त्याचा जीव वाचला तर एस पी साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या याच्यापेक्षा मोठ्या शुभेच्छा नसतील. आणि हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच्या बिल्डिंग मध्ये आहे. जिल्हाधिकारी का अधिकारी महोदय आणि एस पी साहेब यांनी संयो स- संगनमतानं याची समजूत काढण्याचा प्रयत्न करावा आणि काही करून याचा जीव वाचला पाहिजे हा प्रयत्न करावा, ही आमची अपेक्षा आहे.